Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दुसऱ्याच्या ताटातली पोळी उचललीत तर आपली भूक अर्धवटच राहते. आपल्या देशात लोकशाही शासन पद्धती महत्त्वाची मानली जाते. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता ही शासन पद्धती नक्की कोणत्या प्रकारची आहे असा संभ्रम सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण होतो. प्रशासनाचा ढिसाळ कारभार लक्षात घेता ज्याने मंत्री पळवले त्यानेच संत्रे सोलायचे, एकंदरीतच त्याचीच सत्ता आणि त्याचीच हुकुमशाही. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्रधारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सुपूर्त केली. परंतु शरदचंद्रजी पवार, ज्या व्यक्तीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना बांधणी केली, अनेक वर्षे समाज कल्याण करण्यासाठी कार्यसेवा दिली, या व्यक्तीचा कोणताही विचार न करता निवडणूक आयोगाने काल परवा आलेल्यांना पक्षाची सूत्रधारा सुपूर्त केली. म्हणजे हे मोठे गमकच नाही का? ज्यांनी खायला घातलं त्यांच्याच ताटातली भाकरी पळवायची ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे. याच घटनेचा निषेध रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेशदादा टोकरे, महिला जिल्हाध्यक्षा दीपिकाताई भांडारकर, महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य nareshjoshi यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांसमवेत karjat येथे हाताला काळी फीत बांधून जाहीर निषेध नोंदविण्यात आला. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
Sharad Pawar साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अ, काल जो निर्णय झालेला आहे, लोकसेवा आयोगाने, निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयाचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आज अजितदादा गटांकडे गेलेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. कारण आज लोकशाहीला कुठेतरी अ, लोकशाहीला कुठेतरी तडा गेल्यासारखं असं वाटतंय. कारण आज ज्या अजित- आमच्या आदरणीय अ, शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जो पक्ष वाढवला, त्या पक्षाला मोठं केलं, त्या पक्षातल्या नेत्यांना मोठं केलं, पण आज पक्षच नाही, हे चुकीचं झालेलं आहे. तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आम्ही ठामपणे आहोत. रा- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आज नाहीये, पण जो काही चिन्ह भेटेल त्या चिन्हाला आम्ही अनुसरून आम्ही पवार साहेबांच्या बरोबर राहणार आहोत.
अ, नमस्कार. अ, काल महाराष्ट्रामध्ये जो काही दुर्दैवी जी घटना आपण घडली त्याचा आपण इथे जाहीर निषेध करतो. अ, प्रथमतः जो अ, निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे, राष्ट्रवादी जो अ, राष्ट्रवादी पक्ष आहे तो अजित पवार गटाकडे दिलेला आहे, याचा आम्ही आज अ, रायगड जिल्ह्याच्या वतीने नरेशदादा पाटील, अ, nareshjoshi असतील, अ, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेशदा टोकरे असतील, महिला अध्यक्ष दीपिकाताई भंडारकर असतील यांच्या वतीने आम्ही, तसेच madhvitaijoshi भावी खासदार मावळ लोकसभा यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. अ, सांगायचं झालं तर आज महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मुलाला माहिती आहे का राष्ट्रवादी पक्ष हा कोणाचा आहे. म्हणजे ज्या शरद पवार साहेबांनी अ, लहान जे रोप लावलं होतं त्याचा आज वटवृक्ष केलं आणि ज्या वटवृक्षामध्ये सगळी जी आज सगळे जे नेते फळं झाली आज ती पवार साहेबांना सोडून गेलेत आणि आम्ही आज रायगड जिल्ह्या वतीने आम्ही पवार साहेबांसोबत ठाम आहोत आणि किती संकट आली तरी आम्ही पवार साहेबांच्या नेहमी कायम सोबत राहू. आज nareshjoshi असतील त्यांच्या वतीने आम्ही आज जाहीर निषेध करतो आणि परत जो निवड निवड आयोगाने जो निर्णय घेतला त्याचा आम्ही पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
नमस्कार. कालचा जो राष्ट्रवादी पक्षाचा जो निर्णय लागलेला आहे, निवडणूक आयोगाने जो निर्णय लावलेला आहे, त्या निर्णयाचा आज आम्ही रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेशदादा टोकरे, आमचे नरेशदादा जोशी यांच्यामार्फत आम्ही आज या निर्णयाचा जाहीर निषेध करतो. आदरणीय पवार साहेब जे पक्षाचे, ज्यांनी पक्ष उभा केला आज त्या पक्षाचा चिन्ह आणि पक्ष हा दोन्ही अजितदादांच्याकडे गेलेला आहे आणि हा जो निवड निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. आम्ही ठामपणे आजही, उद्याही आणि याच्या पुढेही ठामपणे आदरणीय पवार साहेबांच्या बरोबरच राहणार. बस.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.